आणि माहिती क्षेत्रामध्ये कार्यरत असणारी अशी दिग्गज मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. भरतदादा गबाळे याच्या ऋणानुबंधाचा हा जो जिव्हाळा जोपासण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी जमलो, तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीनं उपस्थितीनं राष्ट्रीय या ठिकाणी आपण नाभिक समाजरत्न पुरस्काराचं वितरण करणार आहोत आणि ते नामांकन आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करायला पाहिजे. मंडळी, पुरस्काराचे मानकरी तेव्हाच होतो जेव्हा आपल्या कार्यकर्तृत्वाची सचोटी आपल्या कार्यातून दिसते. अत्तराने कपड्याला सुगंधित करणे केव्हाही सोपं असतं. हो, अत्तराने कपड्याला सुगंधित करणे केव्हाही सोपं असतं, परंतु आयुष्याची खरी मजा तर तेव्हा येते जेव्हा आपल्या कार्यकर्तृत्वाने आपण या समाजाच्या हृदयामध्ये विराजमान होतो कार्यकर्तृत्वाने. आणि अशीच कार्यकर्तृत्वाची सचोटी दाखवणारे वसंत वाघ सर यांना नाभिक समाज रत्न पुरस्कार सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी देण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. मी आमंत्रित करते सपत्नीक आपण हा पुरस्कार घेण्यासाठी यावं. राष्ट्रीय नाभिक संघाचे सन्माननीय अध्यक्ष जाधव साहेब यांना मी विनंती करेन. सचिनजी चौधरी साहेब यांना देखील विनंती करते आपल्या उपस्थितीमध्ये. सन्माननीय वसंत वाघ सर, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी, पंचायत समिती शहापूर तालुका नाभिक समाज संघटन करण्यास ज्यांचा आज तागायत मोलाचा वाटा आहे. एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये शहापूर तालुका नाभिक समाज उन्नती मंडळाची स्थापना करून तीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्याहत्तर रोजी प्रथम संत श्रीराम महाराज पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्यात आला. एकोणीसशे शहाण्णव पासून यशोकमला प्रतिष्ठान स्थापन करून त्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांना पुरस्कार, गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आपले खूप असे प्रयत्न. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात ठाणे जिल्हा नाभिक समाज उन्नती मंडळाचे प्रथम उपाध्यक्ष म्हणून निवड. सदैव समाजाप्रती आदर राखणारे, वयाचा विचार न करता समाजाचा कोणताही कार्यक्रम असो त्यामध्ये माझा खारीचा वाटा असायला पाहिजे अशी इच्छाशक्ती बाळगणारे म्हणजेच वसंत वाघ सर यांना हा सन्मान देताना अत्यानंद होत आहे.
विद्यार्थी होतो आम्ही. हेमंत सवरा आमदार.
आणि सन्माननीय विष्णूजी.